सदलगा शहर लौकिकात वैद्यकीय क्षेत्रातील जागतिक कीर्तीचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांच्या रूपाने मानाचा तुरा. सर्वात तरुण न्यूरोसर्जन म्हणून सदलगा शहराचे सुपुत्र डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून जागतिक पातळीवर गौरव. मेंदूसारख्या अत्यंत जटिल शस्त्रक्रियेत कणेरी मठ येथील ग्रामीण भागात गेले अनेक वर्ष अविरत सेवा देत असलेले डॉक्टर मरजक्के यांची मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियेत त्यांनी संपूर्ण कर्नाटक व महाराष्ट्र परिसरात अत्यंत नावलौकिक मिळवला आहे. परदेशातील मेंदू शस्त्रक्रियेत अत्यंत नावलौकिक समजल्या जाणाऱ्या तुर्की देशातील यासरगिल मायक्रो न्यूरोसर्जिकल अकॅडमी या संस्थेमार्फत सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरचे वैद्यकीय संचालक व सुप्रसिद्ध मेंदू तज्ज्ञ डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांना भारतातून सर्वात तरुण न्यूरोसर्जन म्हणून प्रतिष्ठित नामांकन मिळालं असून त्यांना येत्या जून दोन हजार चोवीसमध्ये इस्तंबूल, तुर्की येथे होणाऱ्या यासरगिल मायक्रो न्यूरोसर्जरी अधिवेशनामध्ये वक्ता व प्राध्यापक म्हणून विशेष अधिकाराने त्यांना जागतिक पातळीवर आमंत्रित करण्यात आलं आहे. डॉक्टर शिवशंकर मरजक्के हे मूळ सदलगा शहरातील एका सामान्य कुटुंबातील असून ग्रामीण भागात शिक्षण घेऊन आपल्या बुद्धीच्या व अविरत परिश्रमाच्या जोरावर आज त्यांनी जागतिक पातळीवर आपले वैद्यकीय क्षेत्रातील कार्य नेऊन पोहोचवलं आहे. त्यामुळे सदलगा शहराचे सुपुत्र डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून जागतिक पातळीवर झालेला गौरव हा सदलगा शहर लौकिकात मानाचा तुरा समजला जातो. त्यामुळे सदलगा शहराचे नाव आज सर्वत्र चर्चेत आहे. त्यामुळे सदलगा शहरातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना हार्दिक अभिनंदन करण्यात येत असून त्याचबरोबर पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.